Kolhapur जिल्ह्याच्या धरण क्षेत्रामध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस पडतोय आणि त्यामुळे जिल्ह्यातल्या नद्यांच्या पाणी पातळीमध्ये प्रचंड मोठी वाढ झाली आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी सुद्धा आता सहा फुटानं वाढलेली आहे. तर जिल्ह्यातल्या एकूण बत्तीस बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. तर काय नेमकी Kolhapur जिल्ह्यामध्ये परिस्थिती आहे, आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
Kolhapur जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. त्याचा परिणाम म्हणून आपण बघू शकतो की पंचगंगा नदीचं पाणी पातळी जी आहे ते तिसऱ्यांदा या ठिकाणी पात्राबाहेर पडल्याचं दिसून येते. एकूणच आपण पाहतो की पश्चिम भागामध्ये मुसळधार आणि त्याचबरोबर अतिवृष्टी सदृश पाऊस पडतोय, त्यामुळे धरणांच्या पाणी पातळीत देखील मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. यावेळेला आपण बघू शकतो की पंचगंगा नदी तिसऱ्यांदा पात्राबाहेर पडलेली आहे. त्यामुळेच आपण बघू शकतो की कशा प्रकारचं पाणी हे जे आहे ते मंदिर परिसर आणि ह्या सर्व भागात घुसल्याचं पाहायला मिळते. एकूणच आपण पाहतोय की राधानगरी धरण असेल किंवा वारणा धरण असेल, बाकीची सर्वच धरणं जवळपास तुडुंब भरलेत असं आपल्याला म्हणता येईल. कारण आपण पाहतोय धरणाची पाणी पातळी जी आहे ती सध्याच्या घडीला पंच्याऐंशी टक्केहून अधिक आहे. एकूणच आपण पाहतो की आज सोळा जुलै आहे. असं असताना पाणी इतक्या मोठ्या प्रमाणात जर वाढत असेल तर मग पुढचं नियोजन पाटबंधारे विभाग कसं करणार हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण आपण पाहतो की एकीकडे नद्यांची पाणी पातळी खूप मोठ्या प्रमाणात वाढली आणि दुसरीकडे धरणं देखील पंच्याऐंशी टक्के भरलेले आहेत. त्यामुळे आपण पाहतो की या महिनाभरात जर पाऊस झाला तर पाण्याचं नियोजन कसं करायचं हा सगळ्यात मोठा टास्क जो आहे तो पाटबंधारे विभागासमोर असणार आहे. त्यामुळं Kolhapur जिल्हा प्रशासन असेल किंवा सांगली जिल्हा प्रशासनानं आलमट्टी धरण किंवा हिप्परगी धरण जे कर्नाटकमधले आहेत त्यांच्याशी या ठिकाणी कम्युनिकेशन करायला पाहिजे, अन्यथा पूर परिस्थिती नंतरच्या काळात निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कॅमेरा मिथुनचा प्रताप नाईक, Zee चोवीस तास, Kolhapur.